माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी थेट मुंबई येथे बोलावून निवास थोरात यांचा वाढदिवस काँग्रेसच्या बड्या नेत्यांच्या हस्ते केला साजरा. सामान्य कुटुंबातून आलेल्या एका कार्यकर्त्याच्या निष्ठेचा झाला सन्मान. जिल्हा परिषद सदस्य तथा कराड उत्तर काँग्रेसचे अध्यक्ष निवासराव थोरात यांचा वाढदिवस नुकताच विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मुंबई येथे पार पडला. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी या कार्यकर्त्याला कराडवरून थेट मुंबई येथे बोलावून निवास थोरात यांचा काँग्रेसच्या बड्या नेत्यांच्या हस्ते वाढदिवस साजरा केला. यावेळी माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले, विधानसभा गटनेते बाळासाहेब थोरात, विधान परिषद गटनेते सतेज उर्फ बंटी पाटील आदी दिग्गज नेत्यांची उपस्थिती होती. निवास थोरात हे सामान्य कुटुंबातून आलेले कार्यकर्ते आहेत. पृथ्वीराज चव्हाण यांचे विश्वासू सहकारी म्हणून त्यांची आज खास ओळख आहे. कराड उत्तरमध्ये गोरगरीब जनतेला मदत करण्याचे काम आणि काँग्रेस पक्षाची निष्ठेने वाढ करण्याचे महत्त्वपूर्ण कार्य ते करतात. माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या माध्यमातून विविध प्रकारचे निधी आणून सर्वसामान्य जनतेचा विकास करण्याचा यशस्वी प्रयत्न त्यांनी आजपर्यंत केला आहे आणि ते यापुढेही करत राहतील यात शंका नाही. नुकताच त्यांचा वाढदिवस माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी थेट मुंबई येथे बोलावून काँग्रेसचे बड्या नेत्यांच्या हस्ते साजरा केला. पृथ्वीराज चव्हाण आणि काँग्रेस पक्ष यांच्यावर असलेली निष्ठा हीच निवास थोरात यांची एक वेगळी ओळख आहे. त्यांच्या या कार्याची दखल नेत्यांनी तर घेतलीच आहे, परंतु कराड उत्तरची जनताही घेईल असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.